श्री स्वामी चरित्र सारामृत अध्यायाचे वाचन होणार आहे. अध्याय क्रमांक 16, अध्याय क्रमांक 17 आणि अध्याय क्रमांक 18 हे तीन अध्यायाचं वाचन होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी या सेवेमध्ये सहभागी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अध्याय क्रमांक 15वा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. श्री स्वामी समर्थ अध्याय क्रमांक 15चं वाचन होत आहे. श्री स्वामी समर्थ अध्याय क्रमांक 15वा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती चढता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता तेथे काहीच न उरेची, सर्व कामना पुरवणी अंती दावती सुभवन. जे नर करती समा नामस्मरण ते मुक्त याच ध्येयाचे. मंगळवेढा ग्रामांत राहता असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेढा म्हणती तयासी, शीतोष्णाची भीती नसेसी ज्यांच्या चिती, सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूपी येती ऐसे ज्याचा वाटे चिंती, ते करिता स्वामी भक्ती जन तयासे. त्यावेळी मंगळवेढ्यात बाळाप्पा तेही राहत, दारिद्र्य पीडित बहुत दीन स्थिती तयाची. तो एक सहज वनवासी जाता तेथे देखिले समर्थासी दिगंबर येती राजा संग करुणे तिथवर केले शयन. ऐसे नवल देखुनी लोटांगणात घाली तिसे. अष्टभावे दाटून माता ठेवी श्रीचरणी, मने कुटा कृपाकटाक्ष करुणी दासास पाहावे. स्वामी चरणाचा प्रभोता ज्ञानी झाला तो तत्वाचा, कर जोडणी अस्तित्वाचा झाला बहुत प्रकारे. पावनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोष येती वरदहस्त ठेवी करते मने घर बुडवले. बाळाप्पा येती गृहस्थी दुष्टोत्तर बोले त्यासी, मने सोडले संसाराशी वेड काय लाविले. परी बाळाप्पाचे चिंते स्वामी चरणी असक्त, जनापवादात नाभी चांड कोणाची. एके दिवशी अरण्यात एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा ते करी. तव चाली असे रात घोरतम दाटले. चित्ता जोडणी श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठणे चालले. पुढे जाता समर्थासी बसप्पा मागे चालत प्रवेशले घोर अरण्यात. क्रूर ओरडती परी बसाप्पाच्या चिंते न वाटे पाही काही भीती. स्वामी चरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थ केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल. भूभाग व्यापले सकळ जे तेज अग्निसमान. पदस्पर्शाने सर्प झाला बसप्पा भानावर आला. देखला समर्थ चोहीकडे वृक्षा शाखा अवलोकित तो सर्पमय दिसता. मागे पुढे पाहता तो दिसत सर्पमय. पाहुणी ऐसी परी त्याचे झाले अंतरी. तो तयाशी रे समर्थ काय बोलले भिवू नको या समर्थाशी जितके पाहिले तितके घे तुझे. ऐसे बोलता समर्थ बसप्पा उचलून घेत. तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर समर्थ झाले. बसप्पा समर्थ एका देऊळ येते ते आपले अस्त्र अंगवस्त्र बसप्पा सोडते पाहता तव त्यात सुवर्ण दिस सर्व सर्व गुप्त झाला. ऐसे नवल देखून चकित झाला अंतर. माता ठेविली स्वामी चरणी प्रेमचंद निवाती. त्यासी बोलिती यतिवरे घरी जावे त्या सत्वर सुखे करावा संसार दार पुत्रा असो असो जो बसप्पा भक्त संसारात उपभोगिते रात्रंदिन स्वामी चरित्र मंत्र जपे तर. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत समावृत पंचदशी अध्याय हा गोडा. श्री स्तु शुभं भवस्तु. श्री स्वामी चरणार्पणस्तु. अध्याय क्रमांक 16वा. श्री स्वामी समर्थ अध्याय क्रमांक 16वा. गणेशाय नमः. भक्तजन येथे भुवरी प्रकट होता अक्कलकोटी वास केला. जय जय झाले त्यांचे भक्त त्यासे श्रेष्ठ स्वामी सुत एकदा त्यांचे चरित्र मान दोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात जाऊन नामे विख्यात. आनंद होता आनंद निर्वाह करीती नको कोणा प्रती राजापूर तालुक्यात या गाव सुंदर हरिभाव तेथे राहता जात तयाचे ते होत त्या गावाचे होते संपन्न पुरचे. त्याच गावी तयाचे माता बांधून राहते. मुंबईत तयाचे मित्र पंडित ते करिता व्यापार त्यात तोटा झाला तयासी. एके समयी पंडितांनी स्वामी भक्त येतील काही तेव्हा भाव तरुणी मनी नवस केला स्वामी सते जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शनात्वरित अक्कलकोटी येईल. हरिभाऊ आणि त्याचे मित्र अप्पूचा व्यापार करता त्यात आपणास नुकसान सत्य येईल ऐसे वाटे. त्यासी काढली एक युक्ती प्रती सर्व वर्तमान पाहती सांगती मती काय करावे. समाधान बहु प्रकारे करते ते स्त्रियांच्या अंगावरील अलंकार ते सुटले सामग्री तिथले शुभ्र वस्त्र परिधान करावे. आत्मलिंग समर्थन स्वामी सुद्धा तिथले होते. त्या पादुका वस्त्र ते माटे स्थापल्या कामापुरात त्या समय मठ स्थापित असे काही पाहून हरिभाऊ होऊन गोसावी मठवात राहिले. इति श्री स्वामी चरित्र नाना प्रकृत कथा समज सदा भक्त प्रसिद्ध अध्याय श्रीस्तु शुभं भवस्तु. श्री स्वामी चरणार्पणस्तु. अध्याय क्रमांक 17वा. श्री स्वामी समर्थ. अध्याय क्रमांक 17वा. श्री गणेश मागील अध्याय कदा सुंदर प्रकार जय मुंबई शहर तेथे येऊन या स्वामी मठ स्थापित समर्थाच्या स्वामी राजे भजन तयाशी स्वामी चरित्र कीर्तन त्यावर व्यवसाय अन्य स्वामी स्वामी सुसने तिथे स्वामी स्वतःची जननी काकूबाई नाम करून तिथे एक देवने दुःख केले निवारण भक्त शोक पाहुणे दुःख अंतकरण ते लोक सावरी धरिले सत्वर प्रेमाने नाना प्रकारे स्वामी स्वतः समाधान करतील मधुर शब्द समर्थाशी गोष्टी सांगून याचे झाले किंवा कोण कारणे केली याची सोय पाहिली पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणि त्या सामयी प्रख्यात तो यशवंतराव सोय म्हणजे पाहिली म्हणजे आणून त्या समयी प्रख्यात तो यशवंतराव वस्कर जयाची देव सर्व लोक पाहते दर्शन आल्या उठून सांगितल्या गोष्टी मूळ ते कोणी देवमालेदार संस्कृत देती उत्तर त्यासी प्रश्न लागले थोर माझे न दुर्नेचने ऐसा उत्तर ऐकून दुःखित झाले अंतःकरणी ते स्वामी सज्जने अक्कलकोटी असे असे असं इकडे स्वामी स्वतः मुंबईचे वासत्य करी हिंदू पारसी भक्त त्यांच्या उपदेशाने झाले मोठं होता का ते पुरे आता तेथे जागून होते प्रशस्त मग दिली निंडवडे एक भक्तीने तारा नाम करता ऐसे त्रास स्वामी सुता परी तयाच्या चिंता दुःख दशेचे प्रथम फाल्गुन कृष्ण स्वामी जयंती केली से कोण एके समयी नमस्कार नाना जोशी सहज आले मुंबईचे त्याचे ऐकले वर्तमान पाहुणे स्वामी स्वतःचे आनंद नानाचे ते वंदते स्तवन करते तयाचे स्वामी स्वतः तयाचे लावणी भक्ती धन्य झाले नाना रंजले भजनी समर्थांच्या पुढे जोशी भुवानी सर स्वामींची पत्रिका करून ती अर्पण स्वामी चरणी अक्कलकोटी पातले स्वामी चरित्र सारामृत अर्पले स्वामी मूर्ती आणि समर्थाच्या आणखी नगर नगर वाचता झाला असे अक्कलकोट नगरात एके संशत 51 प्रथम स्वामी जयंती करते स्वामी सुत आनंदे शैल्य ग्रामवात प्रथम स्वामी प्रकट होता विजयसिंग नामे बघता गोट्यात येते त्यावेळेस स्वामी सुत दिवस स्वामी चरित्र विसर्जन लाविले भजनास समाचार स्वामी सुतगत झाला का काका काकूबाईने सत्वर जवळी केली मुंबापुरी तेथे समाचार परत्र पावला आत्मा एकोनिया करीती आकांत तो दुःख समय वार्ता दुःख तरी होतसे असे मग काकूबाई अक्कलकोटीला असे प्रसन्न आल्या पायी बोलल्या काय समर्थाशी सुत आपला एन भक्त अक्कलकोटाला काय स्मरण स्मरतीच्या चरणा त्याचे काय वर्णे कैसे समर्थ बोलते असे उल्लंघेले आमुच्या आज्ञेशी संधी सापडली काळासी ओढून मग नेला धन्य धन्य स्वामी कुमार उतला स्वयं दुस्तर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र नाना प्रकृत भाविक भक्त प्रसिद्ध सप्तदश अध्याय हा गोडा. श्रीस्तु शुभं भवस्तु. श्री स्वामी चरणार्पणस्तु.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.